नमस्कार, Asha cookingमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मी आज मुळ्याची रस्सा भाजी बनवणार आहे. मी तर एक मुळा घेतला आहे, त्याला स्वच्छ धुवून आणि बारीक चिरून घ्यायचं आहे. तर इथं मी स्वच्छ धुवून आणि बारीक चिरून घेतला आहे मुळा. अगदी आपण बटाट्याची रस्सा भाजी बनवतो ना तशी भाजी बनवायची आहे ही मुळ्याची भाजी. आणि एक कांदा चिरून घेतला आहे मोठ्या आकाराचा आणि लसूण एक 5-6 पाकळ्या कुटून घेतला आहे आणि बारीक केलेली कोथिंबीर, धने पावडर, जिरा पावडर आणि शेंगदाण्याचं कूट घेतलं आहे. गरजेनुसार टाकायचं आहे हे धने पावडर, जिरा पावडर. तर चला फोडणीची तयारी करूया. इथं मी गॅसवरती कढई गरम करायला ठेवला आहे. तर यात आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे. इथं मी एक पळी तेल टाकलं आहे. तेल छान गरम झाल्यावर जिरे मोहरी टाकून घ्यायचं आहे. मी तर अर्धा चमचा टाकला आहे जिरा मोहरी. बारीक चिरलेला कांदा टाकायचा आहे आणि लसूण पण टाकायचा आहे. त्याबरोबर फ्राय होतं लसूण पण कांद्याबरोबर तेलामध्ये. ह्याला 2 ते 3 मिनिट असं तेलात फ्राय करून घ्यायचं आहे कांदा आणि लसूणला गोल्डन ब्राऊन होईपर्यंत. तर इथं कांदा आणि लसूण छान गोल्डन ब्राऊन झाले आहे. तर इथं मुळा टाकायचा आहे बारीक चिरलेला. याला पण 2 ते 3 मिनिट तेलात फ्राय करायचं आहे छान. ही भाजी खूप चविष्ट लागते मुळ्याची, अशा पद्धतीने बनवली तर. धने पावडर टाकायचा आहे अर्धा चमचा, जिरा पावडर आणि तिखटानुसार लाल तिखट टाकायचा आहे 1 चमचा आणि काळा मसाला टाकायचा आहे अर्धा चमचा. हे सर्व मसाले मिक्स करून घ्यायचे आहेत. अगदी झटपट होणारी ही रेसिपी आहे. शेंगदाण्याचं कूट टाकायचं आहे 2 चमचे.
मसाले आपले छान मिक्स झाले आहेत. आता थोडं पाणी टाकून घ्यायचं आहे, अर्धा ग्लास. इथं मी अर्धा ग्लास पाणी टाकलं आहे. चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. गॅस मंद आचेवर ठेवायचं आहे आणि इथं बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घ्यायचं. भाजी आपली छान शिजेल मंद आचेवर, स्लोच ठेवायचं आहे गॅस. तर इथं बघा भाजीला कलर पण येऊ लागला आहे. एक 4-5 मिनिट भाजी शिजवून घ्यायचं आहे. जास्त वेळ लागणार नाही याला शिजण्यासाठी. इथं भाजी छान शिजली आहे, एकदम मस्त छान शिजली आहे. हे झटपट होणारी भाजी आहे. डब्यासाठी, टिफिनच्या आणि लहान मुलांच्या डब्यासाठी मोकळी भाजी बनवा आणि भाकरीसोबत तर खूप छान लागते हे मुळ्याची भाजी. थंडीमध्ये नक्कीच खावा ही भाजी, आरोग्यदायक आहे ही भाजी. खूप छान झाली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा. नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. भाजी कशी झाली ती मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा.